रश्मी बर्वे यांच्या संदर्भात महत्त्वपूर्ण बातमी आहे. रामटेकमध्ये रश्मी बर्वे यांची उमेदवारी रद्द झालेली आहे. जात प्रमाणपत्र रद्द झाल्याने त्यांचा अर्ज बाद झालेला आहे. सकाळी त्यांचा जात प्रमाणपत्र अवैध ठरवण्यात आलेला होता. त्यानंतर निवडणूक आयोगानं हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. आता रश्मीऐवजी श्याम बर्वे हे उमेदवार असतील. ज्यावेळेला रश्मी बर्वे यांनी एबी फॉर्म भरला होता त्यावेळी त्यांनी डमी उमेदवार म्हणून आपले पती श्याम बर्वे यांचं नाव टाकलेलं होतं. निवडणूक आयोगानं आता त्यांना उमेदवारी दिली आहे.
सुनावणीमध्ये काय झालं, काय सांगणार?
सुनावणीमध्ये, आजच्या सुनावणीत आज आम्ही आक्षेप घेतला होता की रश्मी बर्वे यांचा फॉर्म रिजेक्ट करावा आणि निवडणूक आयोगाने ते फॉर्म रिजेक्ट केलेला आहे, कारण त्यांच्यातर्फे जे कास्ट स्क्रुटिनी कमिटीने जे ऑर्डर केलेलं आहे त्याप्रमाणे त्यांची जे कास्ट स्क्रुटिनी कमिटीच्या ऑर्डरप्रमाणे त्यांची वैधता ते संपुष्टात आजच आली होती आणि त्यांच्या कास्ट सर्टिफिकेट जे SDOने दिलं होतं ते सुद्धा रद्द झाला होता. म्हणून रामटेक लोकसभा कॉन्स्टिट्युएन्सी ही शेड्यूल कास्टसाठी राखीव असल्यामुळे ते आज शेड्यूल कास्ट पात्रता उमेदवार नसल्यामुळे त्यांचा अर्ज खारिज करण्यात आला आणि त्यांचं नामनिर्देशन पत्र खारिज करण्यात आला आणि आम्ही घेतलेला ऑब्जेक्शन जे आक्षेप होता ते एक्सेप्ट करण्यात आला.
त्याऐवजी त्यांच्या पतीचा स्वीकार करण्यात आला अशी काही माहिती आहे?
आता कोण उमेदवार असणार आहे? अधिकृत उमेदवार कोण असणार आहे?
अधिकृत उमेदवार आज आता निवडणूक आयोगाने घोषित केले की त्यांचे जे पती आहे त्यांचे ते अधिकृत उमेदवार असतील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस.
त्यांनी काय आर्ग्यू केलं नेमकं? काय त्यांचं काय म्हणणं होतं?
त्यांचं असं म्हणणं होतं की जे कास्ट स्क्रुटिनी कमिटी आहे त्यांनी आम्हाला बरोबर वेळ नाही दिला आणि जे स्क्रुटिनी केली ती बरोबर नव्हती, परंतु निवडणूक आयोगाने ती ग्राह्य धरली नाही आणि यांचा आक्षेप मान्य केला आणि फॉर्म रिजेक्ट केला.
दरम्यान रामटेकमधली लढत आता कशी असणार आहे पाहूयात. राजू पारवे भाजपाचे उमेदवार आहेत रामटेकमध्ये आणि श्याम बर्वे हे काँग्रेसचे उमेदवार. माफ करा, राजू पारवे हे शिवसेनेकडून रामटेकमध्ये काँग्रेसचे उमेदवार असतील. त्यांनी नुकताच शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलाय. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी ही लढत होणार आहे. त्यामध्ये शिवसेनेला ही जागा मिळाली होती. शिवसेनेकडून राजू पारवे असतील तर श्याम बर्वे हे काँग्रेसकडून उमेदवार असतील. रश्मी बर्वे यांना आधी उमेदवारी देण्यात आलेली होती, त्यानंतर त्यांची उमेदवारी रद्द करण्यात आली निवडणूक आयोगाकडून, कारण त्यांचं जात वैधता प्रमाणपत्र अवैध ठरवण्यात आलं. त्यानंतर त्यांचे पती श्याम बर्वे हे आता रामटेकमध्ये काँग्रेसकडून उमेदवार असतील. दरम्यान या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे नागपूरचे प्रतिनिधी हितेश मेश्राम, पाहूयात.
रश्मी बर्वे यांची जात पडताळणी विभागातर्फे जात प्रमाणपत्र हे रद्द करण्यात आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आज त्यांची उमेदवारी सुद्धा रद्द करण्यात आली आहे. मात्र त्यांच्याऐवजी फॉर्म एबी मध्ये सेकंड नंबर डमी फॉर्म जो असतो त्यामध्ये श्याम कुमार बर्वे यांचं नाव त्यांनी नोंदवलेलं होतं. त्यामुळे ही रश्मी बर्वेंची उमेदवारी ही त्यांचे पती श्याम कुमार बर्वे यांना देण्यात आलेली आहे.